कुपवाड परिसरामध्ये सुगंधित तंबाखू व गुटखा सुपारी पॅकिंग करणाऱ्या कारखान्यावर छापा, मोठ्या मुद्देमाल सह हस्तगत. सध्या निवडणुकीच्या काळामध्ये पोलीस हे ॲक्शन मोडवरती आलेले दिसून येत आहेत. 2-3 दिवसापूर्वीच अंकली रोडवर झालेल्या कारवाईमध्ये अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणलेले आहेत. त्यानंतर आजच्या ह्या कारवाईने अवैध धंदेवाले चांगलेच हादरलेले आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध धंदे करणाऱ्या इसमांची माहिती घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते. त्यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांच्या स्टाफसह एक पथक तयार करून अवैध धंदे करणाऱ्या इसमांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेश दिलेले होते. त्या अनुषंगाने पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड व कपिल साळुंखे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की दत्तनगर बामनोळी येथे पत्र्याच्या शेडमध्ये गुटख्यासाठी लागणारी सुगंधित तंबाखू व सुपारी पॅकेजिंग करीत असल्याबाबतची खात्रीशीर माहिती त्यांना मिळाली. नमूद पथक मिळालेल्या बातमीनुसार दत्तनगर बामनोळी परिसरातील निगराणी करीत असताना एका शेडमध्ये गुटख्यासाठी लागणारी सुगंधी तंबाखू व सुपारी पॅकेजिंग करीत असण्याचा बातमीदाराला संशय आलेला. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पत्र्याच्या शेडसह पंचासह जाऊन घटनास्थळी छापा टाकला असता सदर ठिकाणी सुगंधित तंबाखू व गुटखा तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल व मशिनरी मिळून आल्या आणि तेथे काम करणारे एकूण 7 इसम तिथे मिळून आले. त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी खालीलप्रमाणे सांगितले. योगेंदर रामब्रीज सिंह वयवर्ष 30, डुंक गंगा सिंह वयवर्ष 24, मोनू रामबहादूर सिंह वयवर्ष 30, हरिओम पन्ना सिंह, देव बमर सिंह वयवर्ष 22 आणि 2 बाल अपचारी, सर्व मूळ गाव सिकंदरा आग्रा, राज्य उत्तर प्रदेश व सध्या राहणार अहिल्यानगर कुपवाड असे त्यांनी सांगितले.
सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी योगंदर रामब्री सिंग यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सांगितले की सदर कारखान्यात गुटख्यासाठी लागणारी सुगंधी तंबाखू व सुपारी पॅकेजिंग करीत असून सदरचा कारखाना हा शहानवाज पठाण, राहणार अहिल्यानगर, कुपवाड हा चालवीत असल्याची त्यांनी कबुली दिली. लागलीच सदर मुद्देमाल सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व अनिल अरुणराव पवार, अन्न सुरक्षा अधिकारी सांगली यांनी शासकीय पंचसमक्ष जप्त केला असून याबाबत MIDC Kupwad police ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली निलेश मसारे, सहाय्यक आयुक्त, अन्न व औषध प्रशासन विभाग सांगली, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील, MIDC police Thane, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, पोलीस उपनिरीक्षक विश्वजित गावडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र नलावडे, MIDC police Thane, Anil Arunrao Pawar, Channaveer Swami, अन्न सुरक्षा अधिकारी तानाजी कुंडलिक कवळे, नमुना सहाय्यक अन्न व औषध प्रशासन विभाग, police head constable Deepak Gaikwad, Kapil Salunkhe, Nagesh Kamble, Imran Mulla, Amol Aydale, Amar Narale, Dariba Bandgar, Sunil Jadhav, Vinayak Sutar, Suraj Thorat, Abhijit Thanekar Mulani, सहाय्यक पोलीस फौजदार Jitesh Jadhav, Anil Bhosale, police head constable Mahadev Nagane, Sandeep Patil, Annasu Narute, Shankar Tarale, Sharad Kolekar या सर्वांनी ही कारवाई केलेली आहे.